नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, महिला बचत गट असतील, कर्मचारी असतील, विद्यार्थी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. त्याचप्रमाणे प्रत्येक महाराष्ट्रातील तरुणींसाठी, प्रत्येक महाराष्ट्रातील महिलांसाठी अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, महिला सक्षमीकरण आणि पर्यावरण संरक्षण या दोन्हीही महत्त्वपूर्ण उद्दिष्टांना साथ देणारी सौर चूल योजना ही केंद्र सरकारने लागू केलेली आहे. एका महत्त्वाकांक्षी योजनेमध्ये या योजनेला गणलं जातं. आधुनिक भारतातील महिलांच्या जीवनात क्रांतिकारी बदल घडवून आणण्याची क्षमता या योजनेत आहे. त्याच्यामुळं प्राचीन काळापासून भारतीय महिलांच्या दैनंदिन जीवनात स्वयंपाकघर हे एक महत्त्वाचं केंद्र राहिलेलं आहे. मात्र पारंपरिक पद्धतीने स्वयंपाक करत असताना अनेक आरोग्यविषयक आणि पर्यावरणविषयक समस्या निर्माण होत आहेत. त्याच्यामुळं पारंपरिक चुलीमधून निघणारा धूर हा महिलांच्या आरोग्यासाठी घातक ठरतो. श्वसनविकार, डोळ्यांचे आजार आणि इतर अनेक समस्या या धुरामुळे निर्माण होत असतात. त्याच्यामुळे याशिवाय लाकूड किंवा कोळसा या पारंपरिक इंधनाचा वापर पर्यावरणाला हानिकारक ठरतो. या सर्व समस्यावर मात करण्यासाठी सरकारने सौर चुला योजना सुरू केलेली आहे. नेमकं ही योजना कोणती आहे आणि या योजनेसाठी कोण पात्र असणार आहे याची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. सौर चुला ही एक सौर चुला ही एक अत्याधुनिक तंत्रज्ञानावर आधारित उपकरण आधारित उपकरण आहे आणि या चुल्यात सौर ऊर्जा आणि विजेचा एकत्रित वापर केला जातो. सूर्यप्रकाश उपलब्ध असताना सौर ऊर्जेचा वापर केला जातो, तर सूर्यप्रकाश नसताना विजेचा वापर करता येतो. या दुहेरी ऊर्जा स्रोतामुळे स्वयंपाक करणे अधिक सोयीस्कर व सुरक्षित होणार आहे. त्याच्यामुळे सौर चुला योजनेचे सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे ही एक पर्यावरणाशी पूरक असलेली योजना आहे. पारंपरिक इंधनांच्या वापरामुळे होणारे वायू प्रदूषण चुल्यामुळे टाळता येणार आहे. कार्बन डायऑक्साईडचं उत्सर्जन या ठिकाणी कमी होणार आहे. पर्यावरणाचं संरक्षण होणार आहे. पर्यायाने जंगलतोडीवर सुद्धा याच्यामुळं आळा बसणार आहे. त्याच्यामुळे महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणात या योजनेचे योगदान महत्त्वपूर्ण आहे. गॅस सिलेंडर किंवा इंधनावर होणारा खर्च या चुल्यामुळे वाचतो. सौर ऊर्जेचा वापर मोफत असल्यामुळे कुटुंबाचा आर्थिक भारसुद्धा कमी होणार आहे. वाचलेला पैसा शिक्षण, आरोग्य किंवा इतर विकासात्मक कामासाठी या ठिकाणी करता येणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज प्रक्रिया अत्यंत सोपी शासनाने केली आहे. इंडियन ऑइल अधिकृत वेबसाईटवरती ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. यासाठी तुम्हाला आधार कार्ड, पॅन कार्ड, रहिवाशी पुरावा, उत्पन्नाचा दाखला या ग या कागदपत्रांची आवश्यकता असणार आहे आणि सरकारने या योजनेसाठी मोठ्या प्रमाणात निधीची तरतूद सुद्धा केलेली आहे. त्याच्यामुळे तुमच्या गावातील किंवा तुमच्या गावाशेजारील कुठल्याही सी एस सी सेंटरवरती जाऊन जर तुम्ही डब्ल्यू डब्ल्यू इंडियन ऑइलच्या अधिकृत वेबसाईटवरती जर आपण अर्ज केला तर नक्कीच तुम्हाला सौर चुला योजनेचा लाभ मिळणार आहे. सौर चुला योजनेमुळे ग्रामीण भागातील महिलांच्या जीवनामध्ये विशेष बदल घडून येणार आहे. त्याच्यामुळे ज्या महिलांना सौर चुला योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्या महिलांना आता बारा हजार रुपयांचं मोफत सोलार गॅस या ठिकाणी शासनातर्फे दिलं जाणार आहे. ही योजना संपूर्णपणे केंद्र शासन आणि महाराष्ट्र शासन या दोन्ही सरकारने मिळून ह्या योजनेचा प्रारंभ केलेला आहे. त्याच्यामुळे सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या देखरेखीखाली महाराष्ट्रामध्ये होणारं सरकार त्या सरकारच्या योजनेची ही एक योजना म्हणून ओळखली जाते. त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूला ज्या काही महिला असतील त्या महिलांना या योजनेची माहिती व्हावी आणि त्याचबरोबर बारा हजार रुपयांचा सोलार गॅस मोफत मिळावा यासाठी हा व्हिडिओ बनवला. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.